श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेला काही शुभयोग घडून आलेले आहेत, तर काही राशींसाठी भाग्यशाली म्हणून आपण समजू शकतो. तर त्या कोणत्या राशी आहेत, तर त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असेही म्हणतात. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी 20 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी दुपारी 3 वाजून 47 मिनिटांनी समाप्त होणार. उदयतिथीनुसार गुरुपौर्णिमा पवित्र सण 21 जुलैला सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमा तिथी महर्षी वेदव्यास यांना समर्पित आहे. या दिवशी महर्षी व्यास यांची जयंती साजरी केली जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ग्रह आणि नक्षत्रांचा विशेष संयोग जुळून आला. यावेळी गुरुपौर्णिमेला शुभयोगांची स्थिती आहे. यंदाच्या गुरुपौर्णिमेला सर्वात सिद्धियोग, रवियोग, प्रीतियोग, विश्वकुंभ योग जुळून येत आहे. गुरुपौर्णिमेला ग्रहांची अशी जुळवाजुळव होत आहे, ही अत्यंत दुर्मिळ आहे. एक नाही तर अनेक शुभयोग या दिवशी तयार होत आहेत. या शुभयोगामुळे गुरुपौर्णिमेला अनेक राशींच्या व्यक्तीच्या जीवनात सुख आणि ऐश्वर प्राप्त होण्याची शक्यता आहे. पाहूयात त्या कोणत्या राशी आहेत भाग्यशाली. यातलीच पहिली रास आहे वृषभ रास. गुरुपौर्णिमेला शुभयोग जुळून येत असल्याने वृषभ राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीत लाभ मिळण्याची शक्यता आहे. न्यायालयीन प्रकरणात यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. समाजात मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तसेच परदेशात शिक्षण घेण्याची विद्यार्थ्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. वैवाहिक जीवनाबद्दल बोलायचे तर या काळात मकर राशींच्या लोकांचे जोडीदारासोबतचे नाते चांगले राहण्याची शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. गुरुपौर्णिमेला शुभयोग जुळून येत असल्याने सिंह राशींच्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय चमकण्याची शक्यता आहे. तुमची महत्त्वाची कामे या काळात पूर्ण होऊ शकतात. नवीन कार्य सुरू करण्यासाठी वेळ अनुकूल ठरू शकतो. तुमच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. नोकरीत असलेल्या लोकांनाही बढती मिळू शकते. या राशींच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळू शकते, म्हणजे सरकारी नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे.
त्यानंतरची रास आहे कुंभ रास. शुभयोगांच्या निर्मितीमुळे या राशींच्या लोकांची करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. कष्टाचं गोड फळ मिळण्यासाठी शक्यता आहे. तुमच्या प्रत्येक कामात घवघवीत यश मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यवसायात नफा होण्याची शक्यता असून उत्पन्नाचे नवे मार्ग सापडण्याचीही शक्यता आहे. प्रेमात असेल तर प्रेमसंबंध अधिक मजबूत होण्याची शक्यता आहे. नात्यांमध्ये गोडवा निर्माण होऊ शकतो. या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारा नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपण आजच्या व्हिडिओची माहिती इथे समाप्त करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.